नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
अगदी बरोबर.
एकदम बरोबर.
युट्यूब चॅनल वाल्याचं कौतुक आहे.
श्रीराम देशमुख आमचे मित्र आहेत ते.
हा.
शंभर किलोमीटरहून एका शब्दावर आले.
अनेक मैदानाला हजर असतात. रोज बघतो आम्ही, चांगल्या पद्धतीने व्हिडिओ शूटिंग करतात. एखाद्या कुस्तीचा वादविवाद झाला तर रिप्लाय पण दाखवतो. असा श्रीराम देशमुख अनेक कुस्तीमध्ये हजर असतो. एक चांगला पिकअप घेतलाय त्याच्या युट्यूब चॅनलनं. फार मोठं युट्यूब चॅनल.
सर बोला. गोरख सोनवणेकडून तुमच्या कॉमेंट्रीसाठी एकशे एक रुपये देण्यात आले.
गोरख भाऊ सोनवणे यांनी माझ्या वाडीचं कौतुक करून एकशे एक रुपये बक्षीस दिला.
दे.
बक्षीस म्हणतो नाक डोलायला लागल्यासारखा डोलायला लागलेला. ऋतिक राजपूतच्या मांड्या बघा, मांड्या काय त्याच्या मांड्या, आपल्या पोराच्या मांड्या, कोळवाच्या दांड्या कशा आहेत मांड्या? हो, संजय भाऊ टापसे, तुम्ही म्हणले आमच्या गावची पोरं कांद्याला पाणी व्हायला जातात. या ऋतिक राजपूत सारखा एखादा पैलवान जर घरात असला तर शेजाऱ्याची हिंमत होईल का मान टोकरायची? हा, काय करायची शंभर पोरण गावामोर, काय करायची शंभर पोरण गावामोर? एकच असावं, नागासारखं दिसावं आणि वाघासारखं असावं. वाघासारखा पोरगा, हर हर व्यायामशाला सराव करणारा पैलवान शरद पाटील यांचा पट्टा येतो. महाराष्ट्रात त्याला नाव केलं. रोज कुस्त्या बघतो या पोराच्या आम्ही. हा, चला, संदीप परेकर कुठे असतील तर चला पैलवान. हो, एखादा घरात तयार करा करा म्हणून खेळ म्हणून घराकडे बघू द्या. शर्टिंग काढल्यानंतर त्याचं शरीर बघा. आखाड्यातले बारीक दगड जरा उचलून घ्या पंच. आखाड्यातली बारीक दगड उचलून घ्या दोन चार पंच. आखाड्यात दोन तीन दगड आहेत बारीक. हा, पैलवान म्हणजे काय? पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा आणि तारुण्यात साधू संताप्रमाणे राहून या लाल मातीला अभिषेक करणाऱ्या त्या हिरांना हिरांना पैलवान म्हणतात.
चला संदीप
काळे पवार यांच्याकडून दफवाल्यांना दोनशे रुपये बक्षीस आलेला जाहीर होतोय. दफवाल्यांना दोनशे रुपये बक्षीस.
कुस्ती. अरे हा अरे आमले माहित जरा दम तर काढा, तुम्ही टेन्शन नका घेऊ. बारा का वाजेना कुस्तीचा निर्णय लावतो आम्ही बी. हा
कुस्ती बी फिक्स आहे बरोबर, लाईन नाही राहणार का? काय सांग राय ना, काय सांग राय कोण तो काय माहित बरोबर नाही मग राम आहे संदीप.
अहो, जर कुस्ती खेळण्यास तयार नसेल तर बळजबरीनं कुस्ती कशाला लावता? हा, त्यांच्याही मनाच्या विरुद्ध करू नका. दोघांचंही तुम्हाला काय मान सन्मान करायचा ते करा.
हॅलो, कुस्ती पूर्ण होणार आहे. कुस्तीच्या नियमाप्रमाणे कृपया बाहेर व्हा आणि कुस्ती होऊ द्या. आता कुस्तीच्या कुस्तीच्या नियमाप्रमाणे कुस्ती होणार आहे. सगळ्यांनी मागे सरका. कुस्तीचे नियम.
बोल खंडेराव महाराज की हर हर महादेव. हेची दाणे देगा देवा तुझा विसर की जय. गाईनावर हीच सर्व माझी जोडी. आज खऱ्या अर्थानं सर्वांनी घराकडे जायचं.
गदा द्या, गदा द्या, गदा द्या, गदा द्या, गदा द्या. सर्व गावाचा निर्णय आहे. हो, शांतता, शांतता.
गावकऱ्यांनी शांतता राखा. तुमचा काय निर्णय असेल तर जाहीर करा. अहो चेअरमन साहेब, तुम्ही इकडे या. संजय भाऊ तात्या, तात्या मामा.
पण आता मग तुम्ही बस गदा आणि पैसेही तुम्हाला द्यायला लागत. तुम्ही आता म्हणता की आज कसं कधीतरी मला म्हणजे बसवून ठेवलं, मी कधी तुमचा मान सन्मान करतो सगळ्या वस्ताद मंडळीचं, आणि तुम्ही कुठे पण कुस्ती बघून घ्या, असं नसतं. आता तुम्ही पहिले ठरवलं नाही, त्या पलाला दाबताय तुम्ही कुस्तीला. हे कपडे काढून म्हणजे मला वीस मिनिटं झाले तरी तुम्ही असं वागता, म्हणजे चुकीचं वागताय थोडं परत किती थोडं तुम्ही हे करू राहिले, अपमान करू राहिले.
पण परिस्थिती अशी आहे, जर गदा आणि पाच हजार कुस्ती लागलेली तर तुम्हाला द्यावं लागतं, याच्यात शंका नाही. गावकऱ्यांचं सुद्धा तेच म्हणणं आहे, फक्त लोकांना कुस्ती झाली तर बरं होईल, एवढा विषय आहे.
अहो वस्ताद, मी कुस्तीला वीस मिनिटापासून म्हणजे उभा आहे. तुम्ही समोरच्या पलवान तयार केला आणि डायरेक्ट विषय केला. तुम्हाला मला पण बोलायला चांगलं वाटतं, तुम्ही तुमचाही म्हणजे इज्जत करतो वस्ताद.
कुस्ती कमिटीचा निर्णय. हॅलो, हा, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐक.
या मैदानात आधी कडा करून घ्या, आधी कडा पहिल्यांदा पूर्ण कडा फिरवा आपण.
रितिक राजपूतचा
कोण येतं घ्यायला बघू. आधी कडा करा,
या
आधी कडा करा, आधी कडा करा, कडा करा. कुस्तीचा नियम आहे, आधी कडा करा, नंतर पडून फिरेल. त्या आधी कडा करा, बरोबर आहे.
ऐका, या मैदानात
गदा आणा, गदा.
रितिक राजपूत पहलवान धुळे याला सोड न लागल्यामुळे त्याला कीर्तिमानी चांदीची गदा आणि रोख पाच हजार रुपये देऊन
गदा, एक मिनिट, एक मिनिट.
कुस्ती. हा,
गदा कडा कड्यामध्ये आणा.
रोख इनाम पाच हजार आणि चांदीची गदा अशा स्वरूपाचं बक्षीस वितरण समिती.
कडा करा, कडा करा, माझं ऐकत नाही.
मैदानाचा ताबा सुटल्यानंतर कडक होत असते का?
नीट काय म्हणा, पहिले कडावले पहिले बोलतात.
तात्या मामा,
काय निर्णय लिहिलाय ना?
तात्या मामा, जो सूचना आहे त्या सूचनांचं पालन करा. आखाड्याचा करा.
सरपंच, सरपंच, तात्या मामा, सरपंच इकडे या. सरपंच.
चाल मग मी कपडा काढ की खेळी कुस्तीच पाहा तुम्ही मग काय.